पहिला जे प्रॉफिट व्हायचे ते ₹10, ₹20, नंतर हळूहळू ₹50, नंतर 200, 250 असं व्हायला लागलं.
वॉव! क्या बात!
2000 पर्यंत माझं प्रॉफिट चालू असतं.
पहिला जो असेल ना प्रॉफिट तो ₹7 होता आणि मग ऑप्शनमध्ये निफ्टीमध्ये केल्यावरती ₹300 होता आणि आता हाय म्हणजे ₹12,000.
ओके. हं, हं. राइट.
आठवड्यातला पहिला ऑप्शन ट्रेड घेतलेला मी, जो मला 9,000 दिवसाचा प्रॉफिट दिला सर.
माझा पहिला प्रॉफिट होता ₹100
अरे वाह! अरे वाह!
आणि आजचा प्रॉफिट आहे सर ₹5,000.
पहिला जे प्रॉफिट व्हायचे ते ₹10, ₹20, नंतर हळूहळू ₹50, नंतर 200, 250 असं व्हायला लागलं.
वॉव! क्या बात है!
म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही. मग हळूहळू हळू केलं. मग मी M1 join केला आणि M1 मध्ये खरं ज्ञान काय असतं म्हणजे ट्रेडिंग ही काय गोष्ट आहे ही तेव्हा सरांकडनं एकदम छोट्या बाळाला असं पकडून शिकवतात तसं त्यांनी शिकवलं.
हं, हं. राइट. राइट.
आणि ते बेसिक फंडामेंटल्स मला एवढ्या चांगल्या रीतीने हे केले की आजवर आता डेली माझं साधारण 1 ते 2 पर्यंत कंटिन्युअस चालू आहे.
क्या बात है!
या 2000 पर्यंत माझं प्रॉफिट चालू असतं.
क्या बात!
मी सरांचे व्हिडिओज M1 पासनं, M1चे व्हिडिओ तर आहेच आणि नोट्स काढून ठेवलेले आहेत. सरांनी सांगितलेले स्क्रीनशॉट आणि जेव्हा जेव्हा सेशन असतं ते न चुकवता बघणं आणि सरांनी जे सांगितले तेच करणं, त्याच्या बाहेर काहीही करायचं नाही.
क्या बात है! राइट.
ते जर तुम्ही केलं तर तुम्ही सक्सेसफुल होणारच.
क्या बात है!
आणि सरांचा आवाज, विचारे सरांचा आवाज हे दोन्ही कानात घुमतात की काही आपण चुकीचं करतोय ते लगेच जाणवलं की समजतं नाही असं नाहीये.
क्या बात! क्या बात! हं, हं, हं.
आणि तोच माझ्या success ची की आहे.
राइट. अरे बापरे! Thank you so much sir.
आणि मला प्रोपाच्या फॅमिली म्हणजे मी माझी आहे असं मला मनातून वाटतं.
क्या बात! हं, हं.
जे तुम्ही शिकवलंय ना तसंच होतं ते. आणि तेव्हा खूप बरं वाटतं की हा आपल्या गुरुनं आपल्याला बरोबर दाखवलंय डायरेक्शन.
क्या बात है! क्या बात!
पहिला जो असेल ना प्रॉफिट तो ₹7 होता आणि मग ऑप्शनमध्ये निफ्टीमध्ये केल्यावरती ₹300 होता आणि आता हाय म्हणजे ₹12,000 आणि होत राहतात.
ओके. हं, हं. राइट. अरे बापरे!
हां, कंटिन्यू न बसल्यामुळे रोज इकडे तिकडे होत राहतात.
क्या बात!
मग 5,000 कधी 6 असं.
क्या बात है! मग ₹7 प्रॉफिट आणि आता ₹5,000-6,000 दिवसापर्यंत तुम्ही पोहोचलात, बरोबर?
हां.
क्या बात है यार! क्या बात है! इन this age मजा चालू आहे ना?
<chuckles>
कसं वाटतंय, की ह्या एजमध्ये आपण इतके सारा प्रॉफिट अर्न करतोय? काय वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतंय. खूप म्हणजे अशी माझ्या मम्मी-पप्पांची स्वप्न पूर्ण करायची आहेत म्हटल्यावरती काहीतरी करायला पाहिजे आणि आता मी करतीये. खूप छान वाटतंय.
मी ऐकलंय तुम्ही काहीतरी छान या गणपतीमध्ये केलंय, त्याच्याबद्दल सांगा ना प्लीज आम्हाला.
हां. म्हणजे माझा जेव्हा प्रॉफिट झाला ना, तेव्हा मी गणपतीसाठी हा हार केला चांदीचा आणि हा हार चांदीचा केला आणि फुल आणि दुर्वा केल्यात.
वॉव!
हे हो.
चांदीच्या. वॉव! क्या बात है यार! म्हणजे इतकं गणपती बाप्पा पावले असं म्हणायला हरकत नाहीये. पण हे जे श्रावणी मॅडम जी देण्याची भावना आहे ना, ती खूप सुंदर असते.
हां. हं.
इन this age तुम्हाला या एजमध्ये हे कळतंय, की आपण सगळं करून देवाच्या समोर काही हेच ठेवलं पाहिजे. खूप सुंदर म्हणजे ह्या एजमध्ये ही विचारसरणी असणे itself it is an achievement, की खरंच एक अचिव्हमेंट आहे मोठ्या लेव्हलची.
हं.
पहिला नेहमीसारखी ऑप्शन सारखी झालेली जेव्हा क्लासमध्ये नव्हतो.
ओके.
नंतर नंतर जसं क्लास सुरू व्हायला लागला तसं तुमचं जसं लेक्चर अटेंड करायला लागलं, लक्षात यायला लागलं नाही आपण काहीतरी चुकतंय. म्हणजे स्टेप ह्याला पण एक स्टेप आहे. आता मी एमटेक करायचं म्हणलं तर काही मी एक महिन्यात चालू नसतो 100%.
येस.
तसं trader ला व्हायला पण जरा वेळ द्यायला पाहिजे आपल्याला. Step by step, step by step learning करत करत कॅशमध्ये घेत 1-2 क्वांटिटी, 10 क्वांटिटी असं करत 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 पुढं लक्षात यायला लागले मुवमेंट.
वाह!
जसं म्हणता ना तुम्ही शायनिंग ऑब्जेक्ट कडे वळतात लोक, सेम पहिल्यांदा तसंच होतं सर.
हो.
आणि ते फिल्टरच आहे म्हणायचा, तिथनं बाहेर पडतात सगळे.
Yes, yes, yes. Yes.
म्हणजे माइंडच तिथं चेंज होतं डायरेक्ट ऑप्शन मध्ये. ते तुमच्या लेक्चरमुळे पूर्ण चेंज झालं माझं.
क्या बात!
म्हणजे नाही, पहिला आपण स्टेपनच झालं पाहिजे, कारण एवढं सर सांगतात म्हटल्यावर काहीतरी ह्यात असणारच आहे.
Yes, yes, yes.
मग ते नंतर मग कॅशमध्ये घेण्यास सुरुवात, 1-2 क्वांटिटी 50-100 प्रॉफिट होत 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 मग हळूहळू झाल्या सर.
हं, हं.
हळूहळू कॅशमध्ये प्रॅक्टिस करत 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 मी ऑप्शन मध्ये आलो. मागल्याच आठवड्यातला पहिला ऑप्शन ट्रेड घेतलेला मी, जो मला 9,000 दिवसाचा प्रॉफिट दिला सर.
हं. हं. वाह!
ऍक्च्युली 9,000 प्रॉफिट हा माझ्या महिन्याचा पगार होता पहिल्यांदा, जेव्हा मी इंजिनिअरिंग नंतर जॉबला लागलो तेव्हा.
हो. क्या बात है सर! क्या बात!
तर मी वन डे मध्ये मागल्याच आठवड्यात कमवला.
वाह! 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 वाह!
आणि सेम आज पण मला ट्रेड भेटला, आज पण 3,000चा प्रॉफिट मी सहजच कमवून गेलो.
क्या बात है सर! क्या बात है sir!
Thank you sir.
That is very great news. म्हणजे मला फार आनंद होतोय की हे ऐकायलाच कसं वाटतंय की ₹9,000 महिन्याचा तुमचा जॉब होता आणि आज तुम्ही एक दिवसात ₹9,000 कमवण्या इथपर्यंत पोहोचले.
हो
वाह! Great sir, great. Thank you so much.
sir, फक्त हे तुमच्यामुळे शक्य होते.
<chuckles> मी सर, मी फक्त माध्यम आहे. ओके, देणारा तो आहे वरती बसलेला. मी फक्त माध्यम आहे, अशा पद्धतीने आहे.
योग्य माध्यम मिळाले ह्याच फार हे आहे, नशीब आहे.
क्या बात है. Thank you so much sir.
माझा पहिला प्रॉफिट होता ₹100
अरे वाह! अरे वाह!
आणि आजचा प्रॉफिट आहे सर ₹5,000.
वॉव!
<laughs> हो सर, आजचा प्रॉफिट माझा ₹5,000 आहे.
क्या बात है मॅम. एका सिंगल दिवसामध्ये ₹5,000 कमवले तुम्ही.
हो, सिंगल दिवसाचा सर ₹5,000 प्रॉफिट आहे.
क्या बात है मॅम, क्या बात है. सगळं घर सांभाळून तुम्ही या लेव्हलपर्यंत पोहोचलात. वॉव यार! खूप भारी.
हो, हो सर. सगळं घर सांभाळून आणि मिस्टरांचं किराणा दुकान आहे, ते किराणा दुकानही सांभाळते मी.
क्या बात है.
घर, किराणा दुकान सांभाळून मी ट्रेडिंग करते सर आणि त्यात Successful व्हायला लागली हळूहळू सर.
Wow!
<laughs>
क्या बात है मॅम. खूप छान मॅम, खूप छान.
शेअर मार्केटबद्दल काहीच नॉलेज नव्हतं. पहिलं तर काय झिरोमधून मी सुरुवात केलेली आहे सर.
ओके.
आणि मी एका शेतकरी कुटुंबातली आहे.
अरे वाह!
म्हणजे सासरचेही सगळे शेतकरी आणि माहेरचेही सगळे शेतकरीच आहेत.
अरे अरे वाह!
त्याच्यामुळं वेगळं काहीतरी करायचं म्हणून मी शेअर मार्केटचा मार्ग निवडला.
क्या बात है.
आणि मग YouTubeला तुमचे व्हिडिओज बघितले. मग स्वाती मॅडमांना कॉल केला आणि लगेच तुमचा क्लास करायचं डिसिजन घेतलं सर.
ओके. वाह! वाह!
आणि ते सक्सेसफुल झालं. <laughs>
क्या बात है. Thank you so much madam. Thank you so much.
मी तुमचा M1चा क्लास सर लगेच जॉईन केला.
मग अरे वाह! अरे वाह!
आणि त्यात चांगली प्रॅक्टिस करत करत सर आज मी चांगली प्रॉफिटमध्येही आहे.
अरे वाह! अरे वाह!
हां सर. <laughs> हां सर, खूप प्रॉफिटमध्ये आहे सर.
क्या बात है. खूप छान मॅम, खूप छान.
सर, एकतर शेअर मार्केटचं नॉलेज घेतल्याशिवाय महिलांनी कुणीच शेअर मार्केटमध्ये उतरू नये.
ओके.
एकतर नॉलेज पाहिजे आपल्याला. नॉलेज असेल तर शेअर मार्केटमध्ये लॉस होतच नाहीये सर.
बरोबर. क्या बात है.
आणि सर्व महिलांना मी एकच रिक्वेस्ट करेन की प्रोपातचा क्लास करा.
<laughs>
<laughs> माझ्यासारखी तुमचीही लाईफ चेंज होईल असं सांगेन सर्वांना मी.
Thank you so much ma'am. Wow! Wow! खूप भारी.
सर, मला वाटत सुद्धा नव्हतं की मी शेळ्या सांभाळती, मी शेतातलं काम करते आणि आज घरात बसून ₹5,000 कमवती, हे माझ्यासाठी खूप मोठा आनंद आहे सर.
वॉव! वॉव! आम्ही पण खूप खूप भारी.
आणि फक्त M1ची बॅच कंप्लीट करून मला एवढं प्रॉफिट भेटतंय, तर आता ॲडव्हान्स बॅच ही जॉईन केली सर मी.
वाह! क्या बात है मॅम, क्या बात है.
तर ॲडव्हान्स बॅचचे रिझल्ट सर नक्कीच मी चांगले काढीन.
येस, 100% खूप भारी मॅम, खूप भारी.
हो.
अशा success स्टोरीज एक नाही अनेक आहेत. खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्सला क्लिक करा आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ तिथे बघू शकता.